सा सा ग रे ग सा सा ग रे ग सा ग रे प ग रे रे नि ध सा ग म ध म नि रे ग म म रे ग रे सा ग रे नि रे सा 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 रे नि ध ध सा रे रे ग नि रे म ग रे सा आ काल अख्खी रात्र जागून माझ्या पप्पांनी एक विषय लिहिलाय, मी तुमच्या समोर सादर करते आणि या शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. हा विषय खूपच छान लिहिलेला आहे. राणी चंदनाची भक्ती पाहून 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 राणी चंदनाची भक्ती पाहून, राणी चंदनाची भक्ती पाहून मनात हसली ग.
Hello.
Hello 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 hello. राणी चंदनाची भक्ती पाहून, राणी चंदनाची भक्ती पाहून मनात हसली ग, येडू मनात हसली ग. राणी चंदनाची भक्ती पाहून मनात हसली.
येडू मनात हसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग. पप्पावर प्रसन्न होऊन.
चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माई कंठात बसली ग.
राणी राणी म्हणजे माझी मम्मी, राणी मम्मी आणि पप्पा चंदन पप्पा यांची भक्ती पाहून येडामाय मनात हसली. राणी चंदनाची भक्ती पाहून मनात हसली ग, येडू मनात हसली ग. का हसली? चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय गळ्यात बसली ग.
चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माई कंठात बसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माई कंठात बसली ग.
डोंगरी बसून येडू ऐकती या गाणे, डोंगरी बसून येडू तुमची ऐकती या गाणे. हरपतया भान नित डोळ्यातून पाणी, हरपतया
डोळ्यातून पाणी, हरपतया भान नित डोळ्यातून पाणी.
डोंगरी बसून येरवाळ्यात अख्ख्या दुकानात चंदन पप्पाची गाणी लागतात आणि ती गाणी येडामाय डोंगरावर बसून ऐकते म्हणून. आणि हे सर्वजण पप्पांनी आवाज जरी काढला तरी डोळ्यातनं पाणी येतं का नाही? येतं? हा. डोंगरी बसून येडू ऐकती या गाणे, डोंगरी बसून येडू ऐकती या गाणे. हरपतया भान नित डोळ्यातून पाणी,
हरपतया भान नित डोळ्यातून पाणी, हरपतया भान नित डोळ्यातून पाणी.
हॅलो,
सात तुम्हाला लागला.
या ठिकाणी शेवटची पंगत आहे. सर्वांना कोणाला जेवायचं असेल त्यांनी जेवण करून घ्यायचंय आणि ज्यांचं झालंय त्यांनी बाहेर यायचंय. अजून एकदा सांगतो, शेवटची पंगत.
आमचे लाडके दादा संतोष दादा यांच्याकडून पन्नास रुपये बक्षीस आलं, धन्यवाद. हम्म.
आमची लाडकी मम्मी, मोठी मम्मी, हिच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आलं. धन्यवाद मा. हम्म.
तसेच अशोक पेंटर मामा यांच्याकडून दोनशे रुपयाचं ज्ञानेश्वरी कांबळेला बक्षीस आलं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या.
हम्म. डोंगरी बसून ऐकती, डोंगरी बसून ऐकती येडू, घरी बसून येडू ऐकती या तुमची गाणी.
नंतर
हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी.
हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी, हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी.
सोमेश्वर मंदिराचे पुजारी या काका यांच्याकडून बक्षीस आलं. धन्यवाद.
हा, असं नाव घेतलं की टाळ्या वाजवत जावा, जोरदार टाळ्या होत्या.
डोंगरी बसून ऐकती
तुम्ही टाळ्या वाजवल्या नाही तर तिला बी गाणं कळायचं म्हणायचं कळत नाही. जोपर्यंत टाळ्यांच्या प्रतिसाद येत नाही तोपर्यंत जोरदार टाळ्या होत्या. सगळे घरातले बी बसलेले आहेत, सगळ्यांची सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या होत्या. हा, ये बात आहे. हा,
डोंगरी बसून ऐकती येडू तुमची हो गाणे. हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी.
हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी, हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी.
सात तुम्हा लागला खरा, सात तुम्हा लागला खरा, आधार तुमचे राणे. सात तुम्हा लाभला खरा, आधार तुमचे राणे. संसारात आली सात तुम्हा लाभला खरा, सात तुम्हा लाभला खरा, आधार तुमचे राणे राणे.
बसून घ्या, बसून घ्या, खाली खाली बसून घ्या. या ठिकाणी नाना वीर यांचं सुद्धा स्वागत आहे, त्यांची सुद्धा सेवा या ठिकाणी होईल. खाली बसून घ्या.
म ध प म ग रे सा प म ग रे सा प म ग रे ग म प म ग रे सा प म ग रे सा प म ग रे ग म प म ग रे प म ग रे सा रे ग सा रे ग. डोंगरी बसून ऐकतीया येडू तुमची हो गाणे, हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी, हरपतया भान
डोळ्यातून पाणी, हरपतया भान निघत डोळ्यातून पाणी.
हॅलो हॅलो. साथ तुम्हाला भला खरा, साथ तुम्हाला भला खरा, आधार तुमची राणी. पप्पा ऐकताय ना? साथ तुम्हाला भला खरा, आधार तुमची राणी. आयुष्यभर साथ देणारी माझी मम्मी व त्यांची राणी आयुष्यभर त्यांना साथ देत आली. संकटाला आई आयुष्यभर तिने साथ दिलेली आहे. म्हणून साथ तुम्हाला भला खरा, आधार तुमची राणी. साथ तुम्हाला भला खरा, आधार तुमची राणी. संसारात आली तुमच्या लक्ष्मी रूपाने, संसारात
लक्ष्मी रूपाने संसारात आली तुमच्या लक्ष्मी रूपाने.
साथ तुम्हाला भला खरा, आधार तुमची राणी. साथ तुम्हाला भला खरा, आधार तुमची राणी. संसारात आली तीच लक्ष्मी रूपाने, संसारात आली खरी लक्ष्मी.
संसारात आली तीच लक्ष्मी रूपाने, संसारात आली तीच लक्ष्मी रूपाने.
चंदनाच्या गाण्यात येडमाय येडमाय, चंदनाच्या गाण्यात येडू तू ग दिसली ग. आजपर्यंत बाप्पाच्या येडामायवरच गाणे है ना, म्हणून चंदनाच्या गाण्यात येडू तूच दिसली ग, येडू तूच दिसली ग. म्हणून चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग.
चंदन बाबावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग. चंदन बाबावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसली ग.
चालता बोलता चालता बोलता उठता बसता, चालता बोलता उठता बसता येडा मायचा ध्यास. चालता बसता उठता बोलता त्या येडा मायचा ध्यास. उघडताच डोळे वाटे आहे आसपास, उघडताच डोळे आसपास,
उघडताच डोळे वाटे आहे आसपास, उघडताच डोळे वाटे आहे आसपास.
चालता बोलता उठता बसता ह्या घरात असं आहे की चालताना बसताना उठताना बोलताना फक्त येडामाईचं नाव आहे या सगळ्यांच्या मुखात. आणि जेव्हा पण डोळे उघडल तेव्हा असं वाटतं की येडामाई आपल्या शेजारीच आहे, आसपासच आहे. म्हणून चालता बोलता उठता बसता येडा मायचा ध्यास. चालता बोलता उठता बसता येडा मायचा ध्यास. उघडताच डोळे वाटे आहे आसपास, उघडताच
आहे आसपास, उघडताच डोळे वाटे आहे आसपास.
पाठीशी उभी आहे असा होतो मला भास. पाठीशी उभी आहे असा होतो मला भास. पाठीशी उभी आहे असा होतो मला भास. राणी चंदनाचा येडा माई तूच गा विश्वास.
येडा माई तुझा विश्वास, राणी चंदनाचा येडा माई तुझा विश्वास.
चालता बोलता उठता बसता येडूचाच ध्यास. उघडताच डोळे वाटे येडू आसपास पाठीशी उभे आहे असा होतो मला भास. मला सारखा भास होतो ती माझ्या पाठीशी आहे आणि खरंच आहे. आणि ह्या सर्वांच्या पप्पाच्या तर पाठी पाठीशी आहेच, अभिदादा ओमदादा यांच्या सुद्धा पाठीशी आहे. म्हणून पाठीशी उभे आहे असा होतो मला भास. राणी चंदनाचा येड माई तूच ग विश्वास.
राणी चंदनाचा येडा बाई तूच ग विश्वास, राणी चंदनाचा येडा बाई तूच ग विश्वास.
सरस्वतीच्या पावलाने पावलाने आज आपल्या इथं येडमाय आली आणि येडमाईच्या रूपात सरस्वती पप्पांना भेटली. म्हणून सरस्वतीच्या रूपात, सरस्वती रूपात, सरस्वती रूपात, सरस्वतीच्या पावलाने घरात घुसली ग, येडू घरात घुसली ग. सरस्वतीच्या पावलाने घरात घुसली ग, येडू घरात घुसली ग. म्हणून चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडमाय कंठात बसली ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडमाय कंठात बसली ग.
चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा बाई कंठात बसली ग, चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा बाई कंठात बसली ग.
पूजतात रोज तुम्ही अण्णा आईला. पप्पा रोज उठले, आंघोळ झाले की सगळ्यात पहिलं अण्णा अण्णा आणि आईच्या पाया पडतात रोज रोज. जेव्हा बघल ते अण्णा आईच्या पाया पडतात म्हणजे पडतात आणि पुढचं काम चालू करतात. म्हणून त्यांचं काम सक्सेसफुल होतं. म्हणून पूजतात रोज तुम्ही अण्णा आईला, पूजतात रोज तुम्ही माझ्या अण्णा आईला. त्यांच्यामध्ये तुम्ही खरा देवा पाहिला.
त्यांच्यामध्ये तुम्ही खरा देव पाहिला, त्यांच्यामध्ये तुम्ही खरा देव पाहिला.
पूजतात रोज तुम्ही अण्णा आईला, त्यांच्यामध्ये खरा तुम्ही देवा पाहिला. ओम दादाच्या नसा नसात होम दादाच्या नसा नसात पहा येडा माईला. ओम दादा कुठे? कुठे आहे पण तो? कुठे आहे? त्याच्यासारखा येडामाईचा येडा मी कधीच पाहिला नाही. थळा येडामाईला जेव्हा तो रोज बघतो त्याच्या डोळ्याला पाणी येतं म्हणजे येतच. तो जेव्हा पण येडामाईला बघल त्याच्या डोळ्यात पाणी असतच. म्हणून ओम दादाच्या नसा नसात पहा येडा माईला. ओम दादाच्या नसा नसात पहा येडा माईला. अभि दादा पण सदा तो भक्तीत राहिला.
अभिदादा पण सदा तो भक्तीत राहिला. अभिदादा तो सदा तो भक्तीत राहिला.
ओम दादाच्या नसा नसात पहा येडा माईला. अभिदादा पण येडू सदा भक्तीत राहिला.
अभिदादा येडू सदा भक्तीत राहिला. अभिदादा पण सदा येडू भक्तीत राहिला.
अभिओम सहर्ष ज्ञानो ज्ञानो अभिओम सहर्ष ज्ञानो सहर्ष ज्ञानो अभिओम सहर्ष ज्ञानो अभिओम सहर्ष ज्ञानो सोन्यासारखी भेटली ग, सोन्यासारखी भेटली ग. अभिओम सहर्ष ज्ञानो सोन्यासारखी भेटली ग. पप्पा भेटलेत ना?
हॅलो, तुम्हाला अभिओम सोन्यासारखी नाही भेटली, आम्ही तुम्हाला सोन्यासारखं भेटलोय. हा घ्या. हा.
अभिओम सहर्ष ज्ञानो सोन्यासारखी भेटली ग, सोन्यासारखी भेटली ग. म्हणून चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसले ग. चंदन पप्पावर प्रसन्न होऊन येडा माय कंठात बसले ग.
चंदन प्रसन्न होऊन येडाबाई कंठात बसली ग. चंदन पंपावर प्रसन्न होऊन येडाबाई कंठात बसली ग.
याचा पुरावा देऊ का मी? हे सगळं मी गाणं गायलं याचा पुरावा तुम्ही ऐकलं असेल.